डॉक्टर पूर्ण पात्र्याने आपले ती टेलिफोनची डायरी काढली आणि त्याच्यामधून श्रीनिवास कीर्तनेंचा नंबर शोधून काढला. सुदैवाने पहिल्याच फटक्यामध्ये दुसऱ्या बाजूला रिंग वाजायला लागली हे ऐकल्यावर डॉक्टर पूर्ण पात्र्यांना फार मोठं समाधान झालं. थोड्या वेळाने दुसऱ्या बाजूने फोन उचलला गेला आणि तिकडून आवाज आला, हॅलो. आता हा हॅलो आवाज आल्यानंतर मोठ्या उत्साहाने सरसरून सावरून बसत डॉक्टर पूर्णपात्रे म्हणाले की मी डॉक्टर अविनाश पूर्णपात्रे पुण्याहून बोलतोय आणि हा कीर्तने साहेबांचा नंबर आहे का? हे पूर्ण पात्र्यांचं बोलणं पूर्ण व्हायच्या जवळजवळ काही क्षण आधीच समोरून कीर्तने साहेब हसत हसत म्हणाले, अरे अव्या बोल, मी तुला ओळखलंय. आता अविनाश पूर्णपात्र्यांना अव्या म्हणणारी जी काही थोडीफार माणसं या पृथ्वी तलावर आता शिल्लक होती त्यापैकी एक म्हणजे मुंबईचे श्रीनिवास कीर्तने होते आणि त्यांच्या पाठोपाठ आलेला त्यांचा हास्याचा तो गडगडाट पूर्णपात्रे साहेबांना अक्षरशः चमकवून गेला. आणि मग पूर्णपात्रे साहेब गोडीने पुढे बोलायला लागले की अरे श्री, मी अविनाश अव्या बोलतोय, तुझ्याकडे थोडं काम होतं रे. मग पूर्णपात्रे साहेबांनी कीर्तने साहेबांनी रोकार दिल्यानंतर आपलं काम त्यांच्या कानावर घातलं. त्यावर कीर्तने साहेब मुंबईच्या आपल्या घरातून या पूर्णपात्रे साहेबांना सांगते झाले की अरे या गोष्टी अशा फोनवर पक्क्या करता येणार नाही आणि मी किती काटेकोर आहे तुला माहिती आहे, पण काय आहे, याच गुरुवारी तुमच्या पुण्याच्या किर्लोस्कर कंपनीमध्ये माझं दोन तीन दिवस काम आहे आणि त्यासाठी मी येणार आहे, तेव्हा संध्याकाळी हॉटेलवर बसून आपण याची सविस्तर चर्चा करू आणि मग तुला काय पाहिजे असेल ती मदत करणं मला शक्य होईल, बाकी काय म्हणतोस? मग पूर्णपात्रे साहेबांनी आपल्या घरची खुशाली सांगितली, कीर्तने साहेबांची खुशाली विचारली आणि मोठ्या समाधानाने फोन जागेवर ठेवून दिला. ठरल्याप्रमाणे गुरुवारी कीर्तने साहेब हे मुंबईहून पुण्याला किर्लोस्कर कंपनीमध्ये त्यांच्या कामासाठी आले. सबंध दिवस काम करून झाल्यावर रात्री ज्या हॉटेलमध्ये ते उतरले होते तिथून त्यांनी पूर्णपात्रे साहेबांना फोन केला आणि सांगितलं की अव्या, एकतर आता मला अख्खी रात्र मोकळी आहे आता पूर्ण पात्रे साहेबांना हा फोन आल्यानंतर लगबगीने सगळं आवराआवर करून पुढच्या अर्ध्या तासामध्ये हे पूर्ण पात्रे साहेब डॉक्टर कीर्तनेंच्या त्या हॉटेलमधल्या आलिशान खोलीमध्ये दाखल झाले. दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतली आणि मग चर्चेला सुरुवात झाली. चर्चेच्या सुरुवातीला पूर्ण पात्र्यांनी आपण काय करू इच्छितो, त्याचा उद्देश काय आहे, त्याला कोण लोक अपेक्षित आहेत आणि त्याचा परिणाम काय हवा आहे हे व्यवस्थितपणे कीर्तने साहेबांना पहिल्या पाच दहा मिनिटांमध्ये समजावून सांगितलं. आणि मग कीर्तने साहेबांनी एका मागून एक आपल्या चौकशीचा फेरा सुरू केला. सगळ्यात पहिल्यांदा ते पूर्ण पात्रांना म्हणाले की अव्या, तू म्हणतोयस तसं जर करायचं झालं तर एक चांगला एसी हॉल आपल्याला लागेल. त्यावर पूर्ण पात्रे म्हणाले की हा सोसायट्या सोसायट्यांचा कार्यक्रम आहे आणि सोसायट्यामध्ये एखादं क्लब हाऊस जर असेल तर ते घेण्याचा आम्ही तूर्तास विचार केलेला आहे आणि तू जर म्हणत असेल तर त्या एखाद्या क्लब हाऊसमध्ये एअर कंडिशनची जर सोय असेल तर ती मी तेवढी बघून ठेवतो. म्हणे हे बघ, जुजबी किंवा तकलादू काम मला आवडत नाही, त्यामुळे चांगला ऐस पैस एअर कंडिशन असणारा भले तो सोसायटीच्या क्लब हाऊसमधला हॉलही मला चालेल, पण हॉलमध्ये एसी मात्र पाहिजे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय करायचं ते आत्ता तू लिहून घे. ते लिहून घेता घेता पूर्ण पात्र्यांची दमछाक झाली, पण त्यांना ही गोष्ट काही नवीन नव्हती, कारण कीर्तने साहेब हे काय वकुबाचे आसामी आहेत आणि त्यांना सगळ्या गोष्टी किती व्यवस्थित लागतात याचा वर्षानुवर्ष अनुभव पूर्ण पात्रे डॉक्टर घेत होते. एवढं सगळं जुजबी ठरवून झाल्यानंतर मग पूर्ण पात्र्यांना डॉक्टर कीर्तन्यांनी सांगितलं की हे बघ, त्या दिवशी कार्यक्रमासाठी तुम्ही जो केटरर घेणार आहात त्याला आधी माझी गाठ घालून दे, तो मला पटला तरच मी या गोष्टीला होकार देण्याची शक्यता आहे. आता त्या परिसरामध्ये दोन चार जे चांगले केटरर होते त्यापैकी एकाचं नाव या पूर्ण पात्रे डॉक्टरांनी मुकरर केलेलं होतं. मग ते म्हणाले की केटरर चांगला आहे, देसाई त्याचं नाव आहे, पुण्यामध्ये छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये त्याचा हातखंडा आहे आणि असा माणूस मी उद्या तुमच्या भेटीला घेऊन येतो, कारण आता आपल्याकडे फारसे दिवस नाहीये आणि मध्ये आम्हाला तयारीलाही वेळ लागणार आहे.
दुसऱ्या दिवसापासून मग पूर्ण पात्रे साहेबांनी आपल्या सोसायटीतले दोन चार आपले समवयस्क असणारे लोक घेऊन त्यांना या होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितली, कामाची वाटणी केली आणि प्रत्यक्ष बोलावणी करण्याचं काम मात्र या पूर्ण पात्रे डॉक्टरांनी आपल्या खांद्यावर घेतलं आणि त्यांच्याबरोबर चासकर आणि कुलकर्णी असे दोन सहाय्यक म्हणून त्यांनी स्वतःच त्यांची निवड करून टाकली. दुसऱ्या दिवसापासून पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे आजूबाजूच्या सोसायट्यामध्ये हे डॉक्टर पूर्णपात्रे, चासकर आणि कुलकर्णी फिरायला लागले. प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन एक पत्रक तिथल्या सोसायटीच्या सेक्रेटरीला ते देत असत. त्या पत्रकामध्ये स्वच्छ लिहिलेलं होतं की डॉक्टर कीर्तन यांचा एक संवादाचा कार्यक्रम या विभागातील नागरिकांसाठी विनामूल्य आयोजित करण्यात आलेला आहे अमुक अमुक दिवशी आणि आपल्या सोसायटीतल्या रहिवाशांपर्यंत आपण ही बातमी पोचवावी. हे आमचं जे परिपत्रक आहे ते शक्य झाल्यास आपल्या सोसायटीच्या नोटीस बोर्डवर लावावं आणि आपण जर सहकार्य करत अस करू इच्छित असाल तर येऊ इच्छिणाऱ्या तुमच्या सोसायटीतल्या सभासदांची नोंदणी तुम्ही करा किंवा या पत्रकाच्या खाली हा जो फोन नंबर दिलेला आहे त्या फोन नंबरवर संपर्क करून आपण येत आहोत असं तुमच्या तुमच्या सोसायटीतल्या सभासदांकडून मला कळवण्याची एक व्यवस्था करा. आजूबाजूच्या पंधरा वीस सोसायट्यामध्ये अशा पद्धतीने सगळ्या सोसायट्यांपर्यंत जाऊन ते ते पत्रक त्या त्या सोसायटीच्या नोटीस बोर्डवर लागल्याची खात्री दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन हे तिघही जण करत होते. आणि त्याच्यानंतर कधी नव्हे इतका पूर्ण पात्र्यांच्या घरातला टेलिफोन खणखणायला लागला. येणाऱ्या येऊ इच्छिणाऱ्या लोकांची संख्या रोजच्या रोज वाढत होती. कोणी सांगितलं की बाबा आपण आयोजित करत असलेल्या या संवादाच्या कार्यक्रमाला मला यायचं आहे, तर पूर्ण पात्रे त्याच्या सोसायटीचं नाव, त्या सद्गृहस्थांचं नाव आणि त्यांचा संपर्क क्रमांक आपल्या डायरीमध्ये तिथल्या तिथे टिपून घे आणि पुन्हा एकदा जरूर या साहेब, तुम्हाला हा कार्यक्रम आवडेल असं सांगत असत. आपल्या विभागातल्या साठी उलटलेल्या किंवा साठीच्या जवळ पोचलेल्या इथल्या नागरिकांशी एक वेगळा संवाद साधणार हे निश्चित झाल्यावर पूर्ण पात्र्यांना आनंदाचं भरतं क्षणोक्षणी यायला लागलं आणि कधी एकदा तो दिवस उजाडतो असं झालं.
शेवटी पंधरा जूनचा तो दिवस उजाडला. ज्या ठिकाणी कार्यक्रम करण्याचं निश्चित झालेलं होतं तो हॉल अक्षरशः फुलांनी व्यवस्थित सजवलेला होता. दारापुढे रांगोळी काढलेली होती. श्रीधर घैसास, त्याची पत्नी मंजिरी, डॉक्टर पूर्णपात्रे आणि श्रीधरचे वडील अण्णा घैसास हे त्याच्यामध्ये फार मोठ्या हिरिरीने भाग घेताना सगळ्यांना दिसत होते. पूर्णपात्र्यांच्या सोसायटीमधले दोन चार स्वयंसेवक स्वस्फूर्तीने या कार्यक्रमामध्ये म्हणजे तयारीमध्ये सहभागी झालेले होते. कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी आठ वाजायच्या आधी सगळी महत्वाची माणसं म्हणजे ही नियोजन समिती तिथे जाऊन पोहोचली. साडेआठ पर्यंत जवळजवळ सत्तर ऐंशी माणसं त्या ठिकाणी उपस्थित झालेली होती. उपस्थित झाल्यानंतर वेळेच्या थोडं आधी डॉक्टर कीर्तने त्या हॉलमध्ये दाखल झालेले होते. स्वच्छ पांढरा शर्ट, सोनेरी रंगाचा टाय, त्याच्यावरती साधेसा निळ्या रंगाचा कोट, सूट, बूट अशा पूर्ण तयारीने एकदम प्रभाव पडेल असं व्यक्तिमत्व वाटावं अशा पद्धतीने कीर्तने साहेब दाखल झाले होते. पूर्ण पात्र्यांच्या सोसायटीमध्ये जे चासकर होते त्यांना या सूत्रसंचालनाची जबाबदारी दिलेली होती. मग चासकरांनी माईक जवळ जाऊन सगळ्यांचं स्वागत केलं आणि पहिलंच वाक्य असं उच्चारलं की आजचे आपले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांची ओळख करून द्यायची म्हटली तर पुढचा दीड तास मला काही पूर्ण पुरा पडणार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांचं आणि प्रमुख पाहुण्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्याशी संवाद साधायला मुंबईहून हे जे श्रीनिवास कीर्तने साहेब आलेले आहेत त्यांच्याकडे पुढची सगळी सूत्र मी सोपवतो. असं सगळं प्रास्ताविक झाल्यावरती डॉक्टर कीर्तने आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. पहिल्या दोन वाक्यामध्ये सगळ्यांचे आभार मानून मग आपला मूड त्यांनी बदलायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या अंगावरचा कोट आणि टाय काढून बाजूला अक्षरशः टाकला. जो फुलशर्ट होता त्याच्या बाह्या मुडपून एक खुर्ची घेऊन ते स्टेजच्या मधोमध अगदी पायावर पाय टाकून आणि समोर बसलेल्या सगळ्या श्रोत्यांकडे बघत संवाद करायला त्यांनी सुरुवात केली.
ते म्हणाले की आत्ता प्रास्ताविकामध्ये सांगितलं गेलं की आजच्या प्रमुख पाहुण्यांची ओळख करून द्यायची म्हटलं तर तास दीड तास सुद्धा पुरणार नाही. त्यावरून आपण माझ्या समोर जे लोक बसले आहात त्यांना कदाचित असं वाटलं असेल की मी आजचा प्रमुख पाहुणा आहे आणि माझी ओळख करून द्यायला दीड तास लागणार असेल तर कितीतरी डिग्र्या, कितीतरी सर्टिफिकेट, कितीतरी कार्य, कर्तृत्व, दातृत्व मी काय काय घडवून इथे आलेला आहे. पण वस्तुतः असं काही नाहीये, कारण माझ्या दृष्टीने आजचे प्रमुख पाहुणे म्हणजे आपण सर्वजण आहात. आता श्रोत्यामध्ये एक वेगळ्या विचाराची लाट या सगळ्यातनं पसरली. आपली सर्वांची ओळख करून घ्यायची म्हटली तर दीड दोन तास नक्की लागतील आणि म्हणून या सूत्रसंचालकाने या गोष्टीला मोठ्या हुशारीने जो फाटा देऊन टाकला त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे. मग थोडंसं अधिक मोकळं होत कीर्तने साहेबांनी समोर बसलेल्या ऐंशी नव्वद लोकांना आपल्या कह्यामध्ये घेऊन त्यांच्याशी खुलेपणाने संवाद साधायला सुरुवात केली. संवादाच्या सुरुवातीला कीर्तने साहेब म्हणाले की मुळा मुठेच्या काठी वसलेल्या या पुणे शहराचे आपण सर्व रहिवासी आहात. आपण काही वर्ष म्हणजे तीस चाळीस वर्ष कदाचित इथे राहत असाल किंवा अगदी कोकणपट्टी, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रदेशातून कोणी पाच वर्षापूर्वी, कोणी दहा वर्षापूर्वी, कोणी गेला बाजार पंधरा वर्षापूर्वी कामानिमित्त पुण्यामध्ये येऊन हळूहळू पुणेकर होत गेला असाल. प्रत्येकाच्या आपापल्या गावाला लागून एक एक नदी असेल किंवा अगदी गावाला लागून नदी नसली तरी थोडंसं दूर गेल्यानंतर, एकदा गाव सोडल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वाहणारी एक नदी भेटते. आता या नदीबद्दल माझं एक निरीक्षण आहे आणि ते मी आपल्या समोर मांडतो. आता सर्वसाधारणपणे नदीच्या काठी राहणारे लोक नदीमध्ये जाऊन आंघोळ करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण याच्या पुढे मी एक धक्कादायक असं विधान करणार आहे आणि ते म्हणजे कोणताही माणूस एकाच नदीमध्ये दोन वेळेला आंघोळ करू शकत नाही.
आता हे विधान ऐकल्यानंतर समोर बसलेल्या सगळ्या श्रोत्यांना धक्का बसला की कीर्तने साहेब असं कसं म्हणतात, एकाच नदीमध्ये एक माणूस दोन वेळेला आंघोळ करू शकत नाही, हे धादांत खोटं आहे. माझ्या गावच्या नदीमध्ये मी तर कितीतरी वेळेला जाऊन आंघोळ केलेली आहे. असे सगळे प्रश्नचिन्ह आणि थोडीशी चलबिचल समोरच्या श्रोत्यामध्ये झाल्यावर मग कीर्तने साहेबांनी दोन मिनिटाचा एक विराम घेतला आणि परत बोलायला सुरुवात केली की मला माहीत आहे आपल्यापैकी कोणालाही हे पटलेलं नाही, पण आपण लक्षात घ्या की जेव्हा आपण नदी म्हणतो ती नदी म्हणजे प्रत्यक्ष वाहणारं पाणी असतं. नदीच्या काठी असणारे तट, तिथे असणारे झाडं, वर्षानुवर्ष असणारे खडक म्हणजे नदी नव्हे. आता याही गोष्टीला समोरच्या लोकांनी होकार दिला. तशा माना वेळावून वेळावून आपला होकार या कीर्तनेपर्यंत पोहोचवला आणि तो होकार मिळाल्यावर मग कीर्तने साहेबांनी सांगितलं की नदी म्हणजे वाहतं पाणी, आणि आज एखादा माणूस एखाद्या नदीमध्ये जर आंघोळ करायला उतरला तर त्याच्या आजूबाजूला जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये तो आंघोळ करतो. त्या दिवशी तो घरी परत गेला आणि दुसऱ्या दिवशी त्याच नदीच्या काठावर तो माणूस जेव्हा येतो त्यावेळेला काल आंघोळ केलेलं पाणी अनेक मैल पुढे निघून गेलेलं असतं आणि त्याच्या आधी अनेक मैल असलेलं पाणी दुसऱ्या दिवशी तिथे हजर झालेलं असतं. आणि नदी म्हणजे जर वाहतं पाणी तर त्याच नदीमध्ये दुसऱ्या दिवशी मी आंघोळ केली असं त्या माणसाने जर विधान केलं तर ते कितपत बरोबर असेल. आता या प्रश्नाला मात्र सगळ्या श्रोतृवृंदाने हो होकार दिला, माना डोलवल्या की बाबा हा काहीतरी एक विलक्षण विचार आहे, आतापर्यंत आम्ही असा कधी विचार केलेला नाही आणि म्हणून कीर्तने साहेब म्हणतायत त्यांच्या दृष्टीने वाहतं पाणी म्हणजे जर नदी तर कुठचाही माणूस एकाच नदीमध्ये दोन वेळेला आंघोळ करू शकत नाही. या समोरच्या लोकांशी संवाद साधताना मग कीर्तने साहेबांनी सगळ्या गोष्टींचा उहापोह म्हणावा असा करायला सुरुवात केली. ते म्हणाले की कालमान परिस्थिती या गोष्टी अतिशय प्रवाही असतात, एखाद्या नदीसारख्या असतात, पण आपल्या मताप्रमाणे आपल्या विचारामध्ये किंवा काही वेळेला बुद्धीलाही असं वाटत असतं की एकदा एखादी गोष्ट घडली किंवा झाली किंवा पाहिली म्हणजे ती आयुष्यभर तशीच राहते. आणि मग ह्याच्यातून सुरू होतो पुढच्या आणि मागच्या पिढीचा संघर्ष, जो सहजपणे प्रत्येक माणसाला टाळता येतो. त्यासाठी एक डोळस विचारांची गरज असते आणि तो डोळस विचार म्हणजे काय हे आता आपण बघणार आहोत. मग सांगितलं की आपण ज्या परिस्थितीमध्ये आज आहोत, आज सर्वसाधारणपणे इथे समोर बसलेल्या सगळ्यांचं वय हे साठीच्या आसपास आहे, म्हणजे एकोणीसशे तीस चाळीस सालाच्या दरम्यान आपल्यापैकी प्रत्येकाचा जन्म झालेला आहे. त्यावेळेला आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये फारसे बदल आपण समाजात जगात झालेले पाहिले नाही, पण गेल्या दहा बारा वर्षामध्ये जग इतक्या त्वरेने आणि इतक्या वेगवेगळ्या मितीने म्हणजे डायमेन्शननी बदलतंय की ज्याचा अंदाजही आपण आपल्या तरुण वयामध्ये केलेला नाही. आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, आपण फिरत नव्हतो, आपण कोणाशी सहज संपर्क साधत नव्हतो, आपण बाहेर जाऊन वेगवेगळे पदार्थ हॉटेलमध्ये जाऊन खात नव्हतो. याचं कारण एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत त्या सुविधाच आपल्याला नव्हत्या. रस्ते वेगळ्या प्रकारचे होते, गावं वेगळ्या प्रकारचे होते. पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा आज जी काही हॉटेलांची लयलूट आहे तशी त्या काळी नव्हती आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टी आजूबाजूला न दिसल्यामुळे तिकडे जाण्याची आपली प्रवृत्ती झालेली नव्हती. पण गेल्या पाच सात वर्षामध्ये जमाना खूप बदललाय, सगळ्या बाजूनी सगळ्या गोष्टी विस्तारायला लागलाय आणि म्हणून आज आपल्या घरामध्ये आपल्या बरोबर राहणाऱ्या तरुण मुलांना सबंध देश फिरावा असं वाटतं, विमानाने जावं असं वाटतं, आठवड्यातून एक दोन वेळेला बाहेरचं जेवावं असं वाटतं. आणि आपण आपल्या जुन्या विचाराने त्या गोष्टीला नावं ठेवतो किंवा जसा जमेल तसा अडसर घालतो. आज या पिढीला जे मिळतंय ते आपल्याला मिळालं नाही, पण समोरच्याला मिळतंय त्याचा त्याला आनंद किंवा आस्वाद घेण्या इतका मोठेपणा आपण मनापासून दाखवायला हवा.
त्याच्यानंतर मग चर्चेच्या रूपामध्ये काही जणांनी कीर्तने साहेबांबरोबर आपला जो विचार होता त्याला आपला पाठिंबा दर्शवला, काही लोकांनी नाराजी दर्शवली, पण सर्वसाधारणपणे आज आपण काहीतरी वेगळं ऐकतो आहोत हा भाव मात्र प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसायला लागला होता. जेवण झालं, जेवण झाल्यानंतर मग कीर्तने साहेबांनी सगळ्यांच्या समोर एक ओपन ऑफर दिली की बाबानो, आतापर्यंत आपण अगदी नदीपासून नवीन पिढीपर्यंत आलो आणि याच्यामध्ये मला स्वतःला बदलायला पाहिजे असं तुम्हाला जर पटलं असेल तर ते या भर मैफिलीमध्ये उभं राहून सांगा. सगळ्यात पहिल्यांदी उभे राहिले अण्णा घैसास आणि अण्णा घैसासांनी सांगितलं की या दोन परिस्थितीमधला फरक मला न जाणवल्यामुळे माझ्या घरामध्ये मुलगा आणि सून ज्या गोष्टी करतात त्या मला पटत नाहीत, पण याच्या पुढे मात्र माझी भूमिका ही केवळ कमी तेथे आम्ही एवढीच राहील. कुठच्याही प्रकारे त्यांच्या चाललेल्या सुखी संसारामध्ये आपण वडीलधारे आहोत, आपण ब्लॉकला पैसे दिलेले आहेत म्हणून ढवळाढवळ करण्याचं मी या क्षणापासून बंद करतो आहे. त्यांची श्री मग उरलेल्या सात आठ लोकांनी ओढली. तोपर्यंत घड्याळाचा काटा संध्याकाळचे चार वाजले आहेत असं दाखवायला लागला आणि हळूहळू सगळ्यांचं ऐकून घेत संध्याकाळ झाल्यावर पुरेसं कीर्तने साहेबांना जे सांगायचं होतं ते सांगून झाल्यावर कीर्तने साहेबांनी आणि डॉक्टर पूर्ण पात्रे आणि त्यांच्या सगळ्या टीमनी एकत्र येऊन या समोरच्या लोकांचे आभार मानले आणि कार्यक्रम संपल्याची घोषणा केली. त्या दिवशी तिथे आलेल्या प्रत्येकाला काही ना काही महत्त्वाचं गवसलं होतं आणि ती गवसलेली ठेव आपल्या बंद मुठीमध्ये घेऊन जो तो आपापल्या घरी गेला होता.